ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग वीस मधील रस्ता उकरून ठेकेदाराने माल परस्पर विकल्याचा गंभीर आरोप, बांधकाम विभागाला टाळे ठोकण्याचा सादिक पठाण यांचा इशारा. सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या प्रभाग क्रमांक वीस मध्ये सुरू असलेल्या रस्ता काँक्रिटीकरण कामावर गंभीर अनियमिततेचे आरोप करण्यात आले आहेत. सदर रस्ता आधी डांबरीकरणाचा होता, मात्र मनपाच्या नव्या कामांतर्गत काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. या प्रक्रियेत फोडलेला जुना डांबरी आणि बांधकामाचा माल मनपाचा असून हा माल सांगलीकर मळा येथील अग्निशमन विभागामागे टाकण्याचा स्पष्ट सूचना ठेकेदारास देण्यात आल्या होत्या.
दरम्यान जनसुराज्य पक्षाच्या अल्पसंख्याक सेलचे मिरज शहराध्यक्ष सादिक पठाण यांनी ठेकेदाराने हा महानगरपालिकेचा माल परस्पर विक्री केल्याचा गंभीर आरोप केला. आश्चर्याची बाब म्हणजे सदर अनियमिततेचा प्रत्यक्ष पुरावा मिळावा म्हणून पठाण यांनी स्वतः दोन गाड्या माल प्रत्येकी पंधराशे रुपयांना विकत घेतल्याचं सांगितलं. पठाण यांनी सांगितलं की महानगरपालिकेचा माल गैरमार्गाने विकला जाणं म्हणजे थेट जनतेच्या पैशाची लूट आहे. यामध्ये ठेकेदारासोबतच महानगरपालिका बांधकाम विभागातील काही अधिकारीही दोषी आहेत. त्यांनी तातडीनं कारवाईची मागणी करत दोषी ठेकेदाराचा ठेका रद्द करून त्याला काळ्या यादीत टाकण्याची मागणी केली आहे. तसेच संबंधित महानगरपालिका अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी अशी जोरदार मागणी त्यांनी केली. दोन दिवसात कारवाई न झाल्यास महानगरपालिका विभागीय कार्यालयातील बांधकाम विभागाला टाळे ठोकण्याचा व संबंधित दोषी अधिकाऱ्यांच्या तोंड तोंडाला काळे फासण्याचा इशाराही पठाण यांनी दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
नमस्कार, मी सादिक पठाण, जनसुराज्य शक्ती पक्ष अल्पसंख्याक सेलचा मिरज शहर अध्यक्ष. आज माध्यमासमोर येऊन आपले मत मांडण्याचं कारण असे आहे की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे प्रभाग क्रमांक वीस पाटील गल्लीमध्ये रस्तेकाम सुरू आहे. रस्तेकाम करताना सदर तो रस्ता उकरून करण्यात येत आहे, परंतु उकरलेला माल हा महानगरपालिकेच्या मालकीचा आहे. तो माल महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सूचना दिली होती की बांधकाम अग्निशामक दल सांगलीकर माळा याच्या मागे टाकावे, परंतु ठेकेदार मुजम्मिल अत्तार यांनी तो माल परस्पर विक्री केला आहे. त्यामागील मला म्हैसाळ रोड या ठिकाणी तीन ते चार ट्रॅक्टर मला दिसल्या. त्यानंतर मी त्या ट्रॅक्टरचा पाठलाग करून विचारणा केली की मला भर लागणार आहे, तुम्ही मला भर विकत देऊ शकता का? तर ट्रॅक्टर चालकांनी त्यांच्या ठेकेदाराला फोन लावून दिले व मला पंधराशे रुपये एका डब्याचा दर लागेल असे सांगितले. त्यानंतर मी दोन डबे विकत घेतले व माझ्या मागील तुम्ही बघू बघू शकता दोन ट्रॉलीचे डबे मी त्यांच्याकडून विकत घेतले. परंतु बांधकाम विभाग मनपाच्या आशीर्वादाने हा उद्योग सुरू आहे असा मला संशय आहे. आयुक्त सो यांनी बांधकाम अधिकारी जे यात दोषी आहेत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी व ठेकेदार मुजम्मिल अत्तार जे कुठल्या तरी राजकीय पुढाऱ्याच्या आशीर्वादाने मोठे होत आहे त्याच्यावर काळ्या यादीत समाविष्ट करावे, त्याचा ठेका रद्द करावा. अन्यथा दोन दिवसात जर हा विषय मार्गी नाही लागल्यास मी व आमचे सहकारी जनस्वराज्य पक्षाचे बांधकाम विभाग मिरज मनपाच्या विभागीय कार्यालयात जाऊन बांधकाम विभागाला टाळे ठोकू व जे दोषी अधिकारी आहेत त्यांना काळे फासणार आहे. याची कृपया आयुक्त सु यांनी नोंद घ्यावी व लवकरात लवकर सदर विषय मार्गी लावावा.